ही आहे योजनेचं पुस्तक. तर आता योजनेचं पुस्तक सगळं भरलंय, सगळे पानं भरले ते योजनेच्या पुस्तकाची. आहे तीच पानं किती सात, कारण की
होय, किती वाजत आले?
आ काय
किती वाजत आले?
किती वाजत आल्या? साडेसहा वाजल्यात.
आपल्याला इथं सात वाजता जेवण तयार.
जाऊ दे की बाई, ते आहे ते की जेवण किती माहिती शिल्लक
वाळून गेलं.
वाळून गेल्याच खायचं. तर ताईंना भरपूर असं जेवण आणलं होतं बरं का भावा बहिणीनं. तर खरंच आज सगळं कोण कोणासाठी करत नाही, तर त्या बिचाऱ्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमामधून बघून सगळ्यांचे व्हिडिओ बघतात. बऱ्याच भावा बहिणीचा प्रश्न होता की तुझ्या बहिणीनं डबा नव्हता का आणला, तुझ्या बहिणीनं डबा नव्हता का आणला.
आणला होता की
तर त्यांनी तिनं सुद्धा डबा आणला होता काल, तिनं बी भरपूर हां ते काल पण पोट भरून जेवण केलं होतं.
खाऊन पिऊन पोट भरून किती इकडं का घेऊन काय रे
टमाट्याची चटणी, शापूची भाजी, परत कारळ्याची चटणी होती आहे ना तिकडच्या.
कुठं हात लावू नको. मग इथंच गेलं.
चल चल अगं चल.
बरोबरच आहे का?
कारळ्याची चटणी ही आणली होती तिनं, खाल्ली मग ते. मला चालतच आवडतं, मला त्याने पण आवडत. आपलं पडदिसलं गेलं आलं, नो टेन्शन. कधी दवाखान्यात सुट्टी भेटते काय माहिती. आता शित्रायचं ऑपरेशन झालेलं साधारणपणे चार दिवस तर झालं नवीनच ऑपरेशन आहे. आता ह्या लिफ्टमध्ये मी येणार आहे. आणि इकडं ऑपरेशनचं वार्ड पण आहे,
लय चालायचा कंटाळा येतो, चाल.
इकडं ऑपरेशन झालं बघा तिकडं, आणि तिथंच आयुष्य रूम पण आहे.
कुठं जायचे?
धरा धरा पुस्तक धरा, योजनेचं पुस्तक. आता हे योजनेचं काय झालं ए मायरा, आधी लाल पुस्तक भेटलं होतं आम्हाला बरं का. त्यातनं आपल्या स्वतःहूनच औषध गोळ्या हे आणाव्या लागायच्या. योजनेची फाईल झाल्यानंतर ना हे भेटलं आपल्याला पुस्तक.
पुस्तक खाली
पण आता ती ऑपरेशन झालं ना, मग ऑपरेशनचं भरपूर असं सामान हे आणायचं होतं, त्यामुळं हे पण भरलं आता पुस्तक. तर आता दुसरं हे जमा करून दुसरं आणायचं पुस्तक आम्हाला.
काय धरलंय गं तुम्हाला?
अये वाढू नको तसं बाळा.
राजू झोपलाय, त्याला म्हणलं, त्यालाच मी म्हणलं, त्यालाच मी उठवलं होतं, उठ म्हणलं पुस्तक आण जा. पण आता झोपलाय म्हणलं झोपू दे म्हणलं. आज दवाखान्याला काय सुट्टी आहे का काय नाही. गपकी काय गपकी, जरा शांत चल.
नरड्याला उलटी या, पडल की सारं.
मला पाडते ना, मला पाडले तर तुला हेच रपाटत टाकेन मी.
अगं उलटी काढ नको, डोक्यावर पडशील. हाताला धर. मग हाताला धर.
बघ ह्याने तर काय केलं पाहिजे.
पाय आहे तर तरी चालली आहे.
पण ते पहिल्यापासून त्यांना हे झालंय ना, पहिल्यापासून सवय.
पाय आहे तरी.
दवाखान्याचं अजून काम चालू आहे बरं का.
प्रेग्नंट असल्यावर किती असते ना ड्युटीवर. प्रेग्नंट आहे.
हा मग उलटा हालचाल होती की.
आता चालू आहे.
दवाखान्याला काय सुट्टी आहे का काय कळा नाही बरं का.
बाया बनायचं कुठं आहे चाललं.
आयचा इथं एम आर I झाला होता बघा. इथं ह्याच रूममध्ये झाला आहे ना का पिंकी?
हा, काय ये मला.
ह्या रूममध्ये एम आर I झाला तिथं.
हा, काय? काय योजना सांगते?
नाही नाही ते.
हं, मग ती नाही पाहिजे.
काय झालं? दवाखाना अख्खा बंद झालाय हो का. किती मोठा दवाखाना आहे पण काय नाही. साईबाबांचं पण मंदिर आहे.
काय मिळते का नाही पुस्तक मेडिसिन आणायला? पण हे काय? रिकामंच पडलं. हा?
पुस्तक घ्यायचं होतं आम्हाला योजनेचं. तर चला, आपल्याला तर काय पुस्तक भेटलं नाही बरं का. आपल्याला उशीर झाला जरा येण्यासाठी. चाललोय मग आता आम्ही रिटर्न माघारी. बंद झालाय दवाखाना, कारण की आज हाफ डे असतो शनिवार. घ्यायचा तर चहा प्यायला पेशंटला, पेशंट भरल्या माणसांना. मला तर काय नाही चहा घ्यायचा, पोट तर लय उलत आहे माझं बाय. चहाचा आहे का चालू?
चहा केलं.
बघा चहा, चहाचं कॅन्टीन आहे. बघू आता पिंकी घेते चहा.
आज हाफ डे असल्यामुळं तुम्हाला सांगते हे झाले सुट्टी झालेली आहे, त्यामुळे काय आपल्याला योजनेचं पुस्तक भेटलं नाही. तर बघ आता इमर्जन्सी जर असेल तर मग आपल्याला घ्यावं लागेल पैसे देऊनच. आणि जरी आपलं ते सामान आपल्याकडून नाही वापरलं गेलं, त्याचं बिल जर ठेवलं तर ते रिटर्न घेते ते. असं बी काय नाही की घेत नाही, ते रिटर्न घेते ते महागारी. मॅडे पायडे काय खाते, काय काय घेते मायलेला? कसले कसले
पार्सल किती घ्यायचं?
कसले कसले आ
पार्सल किती व्हायचं? पार्सल चहा किती घ्यायचं?
तुम्हाला घ्या की,
मला नको, मला नको.
मला नको बाबा. मग हा मला नको चहा, मी आपली एक टाइम चहा पिते.
आत्याला आणि पूनम ताईला.
हाय हाय घ्यायचं घ्यायचं. थांब थांब ते देते. येतं का काढा तुला?
नवीन एसी, नवीन फ्रीज.
घे ना मग, पडशील ते फ्रीज मध्ये. माझ्या केसांना केस जायला लागले बाई सगळे, केसांना केस जायला लागले. काय त्या डोक्याला कांगवा आहे का काय, लय पातळ झाले केस माझे, सगळ्या जटा जटा झाल्या झाल्या. तर तुमचं दाजी पण आज घरी गेलं, कारण की त्यांना घरनं फोन येत होता म्हणून ते गेलं घरी आज. रात्री सासूबाईंचा फोन आला होता माझ्या, त्यांना कामावरनं फोन का काहीतरी येत होता म्हणून ते गेलं आज. काय फोन बिन आला नाही मला अजून, पोचलं किंवा काय झालं. मी केला होता फोन दुपारा, पण काय फोनच लागला नाही आमच्या आत्यांचा. नेटवर्कवर क्षेत्राच्या बाहेर दाखवतो ना कधी कधी, त्यामुळे परत लावावं लागेल मला. आणि बऱ्याच भावा बहिणीचं म्हणतं की बहिणीने जेव डबा नव्हता का आणला, बहिणीने जेवण नव्हतं का आणलं, तर आणलं होतं तिने जेवण काल. काय ते बाय, शापूची भाजी, अजून
ए सर, पैसे नाही.
जवसाची का कारळाची चटणी, टमाट्याची चटणी, चपात्या हे भरपूर आणलं. तिला घ्यायचं काय घ्यायचंय
मोठी कॅडबरी पन्नास वाली घे.
भाऊ कसलं पन्नास
पंचावन्न रुपये.
नाही हो कितक्या मग ते घे आपलं पाच रुपयावाला दहा रुपयावाला खा.
हा, दहा रुपये. घे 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 दे दे. हा, एक ते ठेव.
अगं हीच घे ग, ती ठेवू एक. अगं ही छान लागते ती ठेवू खाली. घरी धावाले.
दहा वाले का पाच वाले?
धावाले.
पाच रुपयाला जास्त आहे किती?
नाही धावाले. बाहेर
सांगितलं का त्यांना? चहा सांगितलं का? किती घेतला?
नको. खा.
चला आता चहा घेते पिंकी. चहा चार घ्यायला लावलं तर मला तर नाही काय प्यायचं, तिला पण नाही काय प्यायचं चहा. दवाखाना एकदम स्वच्छ आहे, मस्तपैकी असं साफसफाई कंटिन्यू होत राहते याची.